तव मातेचे आत्मरूप तू, ओंकाराचे पूर्ण रूप तू. तव मातेचे आत्मरूप तू, ओंकाराचे पूर्ण रूप तू, कार्यालंबी तुझी अर्चना, ओंकारा वंदू वंदना, ओंकारा वंदू वंदना. तर कोणत्याही कार्याची, शुभ कार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पाला वंदन करून करतो आणि अशाच प्रकारे आपला हा या ठिकाणी नामकरणाचा सोहळा काही क्षणांतच पार पडणार आहे आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत. तर मी निवेदिका स्मिता शिंदे साळुंखे या ठिकाणी लवटे आणि अनुसे परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांना दिल्या गेलेल्या मानाच्या आग्रहाच्या आमंत्रणाखातर आपण सगळेजण या गोड अशा नामकरण सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात आणि बाळासाठी आपल्या शुभेच्छा, शुभ आशीर्वाद घेऊन आलात, म्हणून दोन्ही परिवारांच्या वतीने निवेदिका या नात्याने मी स्मिता शिंदे साळुंखे आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी दोन्ही परिवारांच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत करते आहे. की नवीन जन्माला आलेल्या बाळाला त्याची स्वतःची अशी ओळख नसते आणि त्याला त्याच्या भविष्यासाठी, भावी आयुष्यासाठी, त्याच्या उज्ज्वल कर्तृत्वासाठी एका नावाची गरज भासते, जेणेकरून ज्या नावाने त्याला हे जग ओळखीचं वाटेल, ज्या नावाने लोक त्याला ओळखतील आणि त्याच्यामध्ये आईबाबांचं नाव हे असतंच असतं, पण त्या बाळाला स्वतःचं स्वतंत्र असं अस्तित्व निर्माण करण्यासाठी एका नावाची गरज भासते आणि ते नाव या ठिकाणी आज आपण ठेवणार आहोत. आपल्या चिमण्या चिमणीचं जे काही तिच्या आईबाबांनी, घरच्या परिवारातील सदस्यांनी जे प्रेमाने काहीतरी विचार केला असेल तर ते नाव आपण या ठिकाणी लवकरच रिव्हील करणारच आहोत नामकरण सोहळ्यानंतर. आणि असा हा गोड असा नामकरण सोहळा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत पार पडतोय. हा आनंद दोन्ही परिवारांना अगदी ओसंडून वाहण्याजोगा आहे. पुन्हा एकदा आपल्या उपस्थितीसाठी मनापासून आभार आहे आपल्या सगळ्यांचे. एवढ्या छान छान नटून थटून साड्या वगैरे घालून आलेल्या आहेत माझ्या माता भगिनी. खरं तर महिलांशिवाय कोणत्याच कार्यक्रमाला शोभा नसते असं म्हणतात आणि ते अगदी खरं आहे. आपण म्हणतो की आईचा त्याग खूप मोठा असतो. नऊ महिने आई बाळाला आपल्या गर्भामध्ये वाढवते आणि त्यामुळे आईचा दर्जा खूप मोठा ठरतो, पण कुठेतरी बाबा दुर्लक्षित राहतो हेही लक्षात घेतलं पाहिजे. आई जरी नऊ महिने बाळाला पोटात ठेवत असली तरी बाबा आयुष्यभरासाठी बाळाचं भविष्य डोक्यात घेऊन फिरत असतो. असा हा बाप माणूस असतो जो संपूर्ण घराचा आधारवड असतो. आणि आई बाबांशिवाय या जगात खरं तर माया आणि प्रेम आपल्यावरती निस्वार्थीपणे कोणीच करू शकत नसतं. आणि म्हणूनच अशा या नवख्या आई बाबांचं या ठिकाणी हे कौतुक करण्याचा हा कौतुकाचा सोहळा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत पार पडतो आहे, अगदी देखण्या आणि बहारदार पद्धतीने. काही क्षणांतच आपण बाळाचं नाव या ठिकाणी रिव्हील करणारच आहोत. तत्पूर्वी ओटी भरण्याचा हा कार्यक्रम सुरू आहे. आपण सगळ्यांनी बाळाच्या आईची ओटी भरून घ्यायची आहे.
एखाद्या घरी पाळणा हलला की त्या घरात सुखाचं समाधानाचं एक सौख्य नांदत असतं आणि असंच या अनुसे परिवारात एका चिमुकलीचा जन्म झालेला आहे आणि तेजश्री आणि रोहित दादा या दोघांनी देखील या आपल्या लक्ष्मीचं स्वागत अतिशय शानदार पद्धतीने या ठिकाणी करायचं ठरवलेलं आहे आणि दोन्ही परिवारांच्या वतीने आपल्या सगळ्यांची उपस्थिती या ठिकाणी प्रार्थनीय होती. आपण आलात, आणखीन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालो आहोत, तर तो विधी या ठिकाणी पार पडतो आहे. आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपल्या या बाळाचं या ठिकाणी हे नाव रिव्हील होत आहे आणि बघूया बाळाचं नाव आजी बाबांनी, पप्पांनी, मम्मीने काय ठेवलं गेलेलं आहे. तर बाळाचं नाव ज्या वेळेस रिव्हील होईल तेव्हा सगळ्यांनी थोड्याशा टाळ्या वाजवायच्या आहेत आपल्या बाळासाठी, जेव्हा पण नाव ओपन होईल तेव्हा. तर बघूया आता नाव काय ठेवलेलं आहे, बघू. छान टाळ्या होऊन जाऊ देत आपल्या ईश्वरीसाठी. तर ईश्वरी असं नाव ठेवलेलं आहे. खरं तर एक लक्ष्मीचं, सरस्वतीचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या घरात खरोखरच लक्ष्मी पाणी भरत आहे आणि अशीच ही लक्ष्मी सदैव नांदत राहो तुमच्या घरी, सुख समाधान तुमच्या घरात अखंड असंच येत राहो. आणि खरोखर खूप छान असं नाव दोघांनी ठेवलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्या ईश्वरीसाठी टाळ्या होऊन जाऊ देत बरं.
कौस्तुभ सचिन अनुसेठ, पुजारवाडी, जिल्हा सांगली.
शाबास. काय म्हणायचंय तुला माईकवरती?
टू वनचा पाडा.
अच्छा, याला बेचा पाडा म्हणायचंय. हा, तर ऐकूया आपण त्याचा बरोबर येतोय का?
हॅलो हॅलो, पिंपरी हात्री जावा. पिंपरी आणि ते पुजारवाडी.
पुजार काय म्हणतोय तो?
पुजारवाडी.
अच्छा, पुजारवाडी म्हणतोय का बाबू?
कुटवाडी आणि टू वनचा टू, टू टूचा फोर, टू थ्रीचा सिक्स, टू टू वनचा टू, टू टूचा फोर, टू थ्रीचा सिक्स, टू फोरचा एट, टू फायचा टेन, टू सिक्सचा ट्वेल्व, टू सेवनचा फोर्टी, टू एटचा सिक्स्टी, टू नाईनचा एटी, टू टेनचा ट्वेंटी.
शाबाश, छान म्हणला ना. टाळ्या वाजव बघू त्याच्यासाठी. आपला मित्र आहे का नाही? मित्रासाठी टाळ्या वाजवायच्या. तुम्हाला बोलायचंय का कोणाला काही? नाही का?
डेकोरेशन पण छान आहे तसं, हम्म, मस्त केलं. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, झोका दिला तो गेला लांब लांब, झोका दिला तो गेला लांब लांब. तान्या झोपना सोन्या झोपना, प्रेमाने हलवी ते आजी तुझा पाळणा, प्रेमाने हलवी ते बाबा तुझा पाळणा. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, झोका दिला तो गेला लांब लांब, झोका दिला तो गेला लांब लांब. तान्या झोपना सोन्या झोपना, प्रेमाने हलवी ते काकी तुझा पाळणा, प्रेमाने हलवी तो काका तुझा पाळणा. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, झोका दिला तो गेला लांब लांब, झोका दिला तो गेला लांब लांब. तान्या झोपना सोन्या झोपना, प्रेमाने हलवी ते आत्या तुझा पाळणा, प्रेमाने हलवी तो मामा तुझा पाळणा. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, झोका दिला तो गेला लांब लांब, झोका दिला तो गेला लांब लांब. तान्या झोपना सोन्या झोपना, प्रेमाने हलवी तो मामा तुझा पाळणा, प्रेमाने हलवी ते मामा तुझा पाळणा. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, झोका दिला तो गेला लांब लांब, झोका दिला तो गेला लांब लांब. तान्या झोपना सोन्या झोपना, प्रेमाने हलवी ते आई तुझा पाळणा, प्रेमाने हलवी तो बाबा तुझा पाळणा, प्रेमाने हलवी ते आई तुझा पाळणा, प्रेमाने हलवी तो बाबा तुझा पाळणा. पप्पांकडे येते ना? अच्छा, येते का?
तर कसं आहे, हा इतका देखणा आणि इतका सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी नामकरणाचा सोहळा अनुसे आणि लवटे परिवाराने आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत पार पाडायचं ठरवलेलं आहे. तर कोणत्याही घरात लहान बाळाचं आगमन झालं की दिवाळीपेक्षा मोठा उत्साह बघायला मिळतो की आई-बाबांना वाटत असतं आपल्या मुलाला एक बाळ व्हावं किंवा आपल्या सुनेच्या कुशीत एखादं फूल उमलावं, आणि असा हा आनंद या दोन्ही परिवारांना या ठिकाणी झालेला आहे. तर आई-बाबांकडून आम्हाला थोडंसं ऐकायला आवडेल की या क्षणी तुमच्या मनात काय फिलिंग्स आहेत किंवा कसं वाटतंय मुलगी झाली म्हणून. तर पहिल्यांदा कोण बोलणार आहे? अच्छा, तिकडे भांडायलाही पुढं असते का? <laughs> चालतंय, असू द्या. आपल्यालाही छान आहे की बाबांचं काहीतरी थोडं ऐकायला भेटेल. बाबांचं मन कसं असतं, बाप माणूस वरतून किती कठीण दिसत असला तर आतमध्ये शहाळ्यासारखा असतो, आणि असा हा बाबा या ठिकाणी मुलीसाठी इतकं छान आणि इतकं गोड काहीतरी करतोय. खरंच खूप कौतुकाची गोष्ट आहे. दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. हा, तर रोहित सर, आम्हाला सांगा थोडंसं की तुमच्या मनात यावेळी काय भावना आहेत मुलीला घेऊन किंवा भविष्यात तिने काय करावं, या अशा आशीर्वाद रूपी तुम्ही काय सांगाल तिला? हे बघा, हे असं शस्त्र आहे, ह्याला पकडलं का लोक ढकलूनच देतात डायरेक्ट. एवढा घाबर, बायकोला नाही घाबरत हा, पण याला घाबरतात आहे. तर इथे घाबरायची मुभा नाही, आम्हाला सगळ्यांना ऐकायला जायला पाहिजे आहे. <laughs> बरं ठीक आहे, असं तरी सांगू शकताय आम्हाला थोडंसं ऐकायला की बाबांच्या मनात काय आहे? बघा आता का काहीच नाही म्हणतात ते. एवढं सगळं मुलीसाठी करून बाबांच्या मनात काही नसेल असं होईल का सांगा? घरात तरी बोलतात ना तुझ्याशी? बोलतात आहे का? नशिबान असो, तिच्याशी तरी बोलतात आहे, आपल्याशी नाही. बरं, आई म्हणून तुला काय वाटतंय किंवा काय प्रॉब्लेम किंवा त्रास झालेला पोटात होती तेव्हा? म्हणजे असतात प्रत्येक महिलेला डोहाळे लागतात, काहीतरी तिच्या अडचणी असतात, अनेक संकटातून मुलगी आई होत असते. तर कसं म्हणजे तो प्रवास कसा होता आमच्यासोबत जरासा शेअर करा.
अनुसे परिवारामध्ये ही झालेली पहिली मुलगी आणि अनुसे परिवारामध्ये ही झालेली पहिली मुलगी. आजपर्यंत कोणालाही न झालेली, पण आम्हाला झाली. पण याचा गर्व आम्हाला नाही की ही मुलगी सर्वांसाठीच आहे, ही मुलगी सगळ्यांचीच आहे. गोंडस मूल आमच्या पोटी आलं, ह्यातच आम्हाला खूप आनंद आहे. नऊ महिने पोटामध्ये सांभाळली, मला कोणताही त्रास नव्हता झालेला.
मुलगीच आम्हाला आम्हाला झाली, आम्हाला खूप आनंद झाला. आम्हालाच नाही तर अनुसे परिवाराला खूप आनंद झाला.
आईसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत बरं. धाडस छोटं नाहीये, बाबांनी माईक ढकलून दिला डायरेक्ट, नकोच मला म्हणून. तर आईने कमीत कमी घेतला तरी आणि बोलली, हे खूप महत्वाचं आहे. तर खरंच आई बाबांसाठी हा क्षण खूप आनंदाचा आणि खूप मौल्यवान असतो की आपल्या लेकराला आपल्या कुशीत घेऊन इतक्या सगळ्या वडीलधाऱ्या मंडळींकडून त्याच्यासाठी शुभेच्छा आणि आशीर्वाद या ठिकाणी त्यांनी घ्यायचं ठरवलेलं आहे. तर आपण देखील वरद हस्ताने भरभरून आपल्या चिमणीला आशीर्वाद द्यायचे आहेत. तुमच्या दोघांचं खूप खूप धन्यवाद. तर आता बसू शकता तुम्ही.